नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तिची आठवण. आज त्याला एकीने प्रेमाची कबुली दिली. मनात दाबून ठेवलेली मैत्री आज प्रेमाच्या रूपाने तिच्या हृदयातून बाहेर आली. समोरून उत्तराच्या अपेक्षित असलेली ती पूर्णपणे खात्रीशीर होती की उत्तर हे तिच्या समर्थनार्थ येईल. तो फार गोंधळला होता. अचानक एवढ्या दिवसांनी त्याला मागे ओढल्यासारखं झालं. त्याला त्याच्या भूतकाळातील प्रेयसीची आठवण आली. ठराविक कारणांमुळे सोबत नव्हती, पण नवीन मुलीने केलेल्या प्रपोजमुळे त्याला त्याची प्रेयसी आठवली. मनातलं कोंडून ठेवलेलं वादळ उसळून आलं, पण त्याने स्वतःला शांत केलं. इकडे ती अजूनही उत्तराची अपेक्षित होती, पण त्याच्या डोक्यावर मात्र सगळं फिट होतं. उत्तर त्याने लगेचच तिला नकार म्हणून दिलं ही होतं आणि त्याला त्या मागची कारणेही त्याने तिला समजावून सांगितली, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. हुंदके देऊन रडत होती. तो तिला भविष्य आणि खऱ्या परिस्थितीची जाणीव करून देत होता. आपल्यामध्ये असलेले मैत्रीचे नाते हे किती गोड आणि पाण्यासारखं पारदर्शक आहे याचं महत्त्व तिला पटवून देत होता. ती त्याच्या सगळ्या गोष्टीला दुजोरा देत होती. तो समजावून थकला होता. शेवटी एका वळणावर येऊन त्याने तिला आयुष्याचं गमक सांगितलं. हे बघ मैत्रीण, आता आपण एकमेकांच्या ज्या हक्काने भांडू शकतो, मारू शकतो, ओरडू शकतो किंवा एकमेकांना त्रास देऊ शकतो, पण तेच आपलं नात मैत्रीचं नातं बदलून जर एका वेगळ्या नात्याच्या चौकटीत आलं तर आपल्याला ह्या सगळ्याची तडजोड करावी लागेल. तुला आता मी जसं आवडतो तसा वेळेनुसार आवडणार नाही. आता तू प्रेमात आहेस म्हणून तुला माझ्या चुकाशिवाय माझे दोषही दिसणार नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींचा तुला नंतर मात्र त्रास होईल. हे सगळं मी समजू शकतो, कारण जास्त पावसाळे पाहिलेत मी. हे सगळं माहीत असूनही तुझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याइतपत मी मूर्ख नाही. तू चांगली आहेस, एका एक मैत्रीण म्हणून तू निर्मळ आहेस, एक मैत्रीण म्हणून, आणि तू एक नेहमी खुश राहावी आणि तू नेहमी खुश राहावी एक व्यक्ती म्हणून, असंच मला नेहमी वाटतं. बाकी भूतकाळातील त्याची प्रेयसी जे कधी काळी त्याची होती, पण आज कुठेतरी हरवून गेली आहे. त्याला क्षणभरासाठी पुन्हा ती आठवली. त्याचे सगळे शब्द तिला कळले. त्याने आयुष्याचा सगळा सार किती मोजक्या शब्दात मांडला म्हणून त्याच्याकडे ती कौतुकाने पाहत होती. आता तिचं रडणं ही थांबलं होतं. तिला त्याच्या भूतकाळातील प्रेयसीबद्दल सगळं माहीत होतं. तिला एक गोष्ट मात्र कळून चुकली होती की त्याच्या हृदयात असलेली त्याच्या प्रेयसीची जागा ही कोणीच घेऊ शकत नाही. अजूनही तो मूव्ह ऑन झाला नव्हता. चेहऱ्यावर हसूचं आव आणून त्या खोट्या जगात वावरणारा तो मुळात मनातून अजूनही एकटाच होता. त्याच्या प्रेयसीच्या आठवणीत निघताना त्याने तिला सॅल्यूट केलं.
आणि बोलली, मला तू नेहमी आवडत होतास. माझं तुझ्यावर नेहमीच प्रेम असे, पण मी तुझ्या भूतकाळातील प्रेयसीला हरवू शकले नाही. मी तिची जागा घेऊ शकले नाही. तुझं अजूनही तिच्यावर जीवापाड प्रेम आहे. तू मान्य कर अथवा नको करूस, पण हे तू मला नकार देऊन सिद्ध करून दाखवलंस. खरंच यार, प्रेम म्हणजे काय असते मला माहीत नाही, पण जेव्हाही प्रेमाचा विषय निघेल मला फक्त तूच आठवशील आयुष्यभरासाठी. अन तिने त्याला मिठी मारून निघून गेली. तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून त्याच्या भूतकाळातील प्रेयसीच्या विचारात पडला. खरंच मी अजूनही तिच्या आठवणीत आहे का? आज तीन वर्ष होऊन गेली, मी मूव्ह ऑन झालोच नाही का? ह्याची उत्तरे भलेही त्याला माहीत नसतील, पण ती जाताना बरोबर बोलून गेली की हृदयात असलेली ती जागा फक्त तिचीच, तिथे दुसरं कोणीही होणे शक्य नाही, कारण तिने ती जागा कमावली आहे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.